Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज आम्ही आलोय आमच्या आटपाडीच्या तळ्यावर. घरी बसलेलो, म्हटलं चला आपण तळ्यावर जरा फिरून येऊया, म्हणून आम्ही आलोय त्या पंप हाऊसवर, जिथून की पूर्ण आटपाडीला पाणी पुरवलं जाते. पाईपची साईज बघू शकता तुम्ही. हा, ही पाईप ऐकू लोखंडाची पाईप आहे, माझ्या हाताला लागलं. <laughs> पाईप मजबूत पाईप आहे, पावर असणार आहे, फास्ट पाणी. ही पाणी जाऊन ती जेवढ्या गावातल्या मोठमोठ्या टाक्या आहेत त्या, ही काय इथं टाक्या आहेत त्या दिसते त्या काय, ही दोन टाक्या, ती टाकी, नंतर कॉलेज बशी टाकी आहे, अशा भरपूर आहेत त्या. जी मोठमोठ्या टाक्या आहेत त्या त्याच्यामध्ये जातं, स्टोअर होते पाणी आणि परत ना त्याच्यामध्ये साफ करतात पाणी, ती स्वच्छ करतात. स्वच्छ झाल्यानंतर ती सगळ्यांना येतं. चला आज काय बघूया, मोटरच असणार आहे. पण ह्याची सिस्टीम मला काय माहित नाही अजून. इथून पाणी पडायला लागलंय, खरं पाणी सुरू आहे वाटतं, इथून पाणी पडायला लागलंय. आणि ही पुढे जाऊन पूर्ण आटपाडीला कनेक्शन आहे, वॉटर कलेक्शन. पण इथे एखाद्या माहिती देणार कोणतर असेल म्हणजे मला काय यातलं समजणं झालं. आणि इथे कशाला हात लावणं पण चुकीचं आहे, कारण आपल्याला काय माहित नाही. पण असा गोल आहे, दाखव ना. पण वर जरा थोडस हे झालं. आणि इथे खिडकी आहे. आम्ही सनसेट बघायला आलतो, पण सन ढगाच्या आड लपलाय. नाही तर मला सनसेट बघण्यासाठी मी खास ह्या टायमिंग चूज केलता, पण एवढ्या ढगाच्या आड सन लपलाय. येताना सन लय छान होता, म्हणून सनसेट काय दिसेना झालाय. सनसेट बघायचा होता खरं. तिथं सन आहे, तिथं सन आहे, पण सूर्य काय दिसेना झालाय, ढगांच्या आड लपलाय. पावसाचे दिवस आहेत ना म्हणून. तर मला बघायचा होता सूर्य देवता, इथून लय छान दिसला असता. पाणी आणि थंड हवा आहे ना म्हणून. संस्कार तर सगळा आज स्टेटस विटस सगळा टाकतोय पाण्याचा. Sanskar boy, you are not speaking, what is this? मला थोडं थोडं इंग्लिश येते ना, <laughs> जोपर्यंत बोलत नाही. एक एक सेंटेन्स बोलायला लागते काय तर. बोल ना, बोल <laughs> बोल की, बोल की. <laughs> संस्कार बोलत नाही, थोडं बोलत नाही तो. खरं सांगतो, जाव वाटायला झालंय मला. पाण्याचे ठिकाण खूप जास्त आवडते आणि हे आमचं गावचं तळ आहे म्हणून. पण आता रात्र व्हायला लागले आणि आम्ही दोघंच इथं आहे, म्हणून आता जायचं आहे घरी. Thank you so much guys, तुम्ही एवढा वेळ आमच्यासोबत होता. असंच तुमचं प्रेम आमच्यासोबत राहू द्या. Bye bye.